नमस्कार सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, मी श्रेयस शिंदे तुमच्या या नव्या कार्यक्रमात ज्याचं नाव हा सुंबडीत कोंबडी, यात तुमच्या सर्वांचं स्वागत. सध्या कसा निवडणुकीचा वारा चालू आहे, जकडे तकडे बघायचं तकडे नगरपंचायत नगर परिषद इलेक्शन बाबतच चर्चा करतात. तेच चर्चा तुमच्या कानार आणून तुमका जाग आणूसाठी आम्ही या नवीन कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमका भेटा घेतलं, ज्याचं नाव हा सुंबडीत कोंबडी. तर काल झाला असा, मी चाय पिऊसाठी चहाच्या टपरीवर गेलो. तुमका माहित असाल की गल्ली ते दिल्लीपर्यंतचे सगळे चर्चा ह्या चहाच्या टपरीवर घडतात आणि थंयनाच कोणतरी उठान थेट दिल्ली उघडता असं नाही. तर झाला असा, चहाच्या टपरीवर गेलंय आणि एक कटिंगची ऑर्डर देऊन थंयच बाकार जाऊन बसले. तेवढ्यात तो निष्ठावान विरोधी कार्यकर्ते गळ्यात गळो घालून थंय इले, चहा आणि भजीची ऑर्डर दिल्याने आणि थंय बाकार बसले. चहाचो झुरको घेत घेत त्यांची चर्चा चालू झाली. त्या चर्चेत माका कळला की ते दोघाव जण एकाच वॉर्डात नाही तर आणि त्यांच्या वॉर्डात लागला ता महिला आरक्षण. आता झाली पंचायत. असं म्हणता म्हणता माका ह्या कळला की एकान आपल्या बायकोचंच नाव उमेदवारीसाठी दिल्या. दुसरो चहाचो झुरको घेत तेका म्हणालो, अरे वहिनींका शुभेच्छा सांगा, पण याक मात्र लक्षात ठेव, निवडान तर माझी घरवालीच येतली. कारण कसा, मी आधी नगरसेवक होतो, त्यामुळे सत्ता आमच्याच घरात रवतली आणि मी आमच्या साहेबांकडे सेटिंग लावलेली आहे, त्यामुळे निवडान तर माझीच घरवाली येतली. दोघांची चर्चा चालली होती. ते चर्चेत माका कळला की दोघांनी आपापल्या साहेबांकडे सेटिंग लावून झाली आहे. मी चहा संपवलंय आणि थैना निघाले. जाता जाता माका एवढा कळला की जर तुमका सत्ता टिकूची असात तर तुमच्याकडे वशिलो दांडगो होयो. आणि तसा म्हणतात ना, आपल्याकडे कोणतरी गॉडफादर असाच लागता तरच आपल्याकडे सगळी सत्ता येतात. आणि तसा सत्ता आपल्याच घरात रवाक होई ही त्रिकालाबाधित हावा आणि ती नाकारून कोणाक चलायचं नाही. तसा म्हणजे खयचो विरोधक असन ते कोणाका लेचो पिचो मानान चलाचा नाही, ह्या पण माका तेव्हा कळलं. या सगळ्यात माका एक महत्वाची गोष्ट समजली, ती म्हणजे विरोधकाक लढण्यासाठी शुभेच्छा द्यायचे ही आपली संस्कृती आहे आणि ती आपण टिकूक होई. सध्या सत्तेच्या जीवघेण्या आणि स्वार्थाच्या या खेळात ही संस्कृती टिकणं खूप महत्वाचं. तरच निवडून येणारा उमेदवार स्वतःचा पोट भरूच्या आधी विकासाचो मुद्दो किती मोठो हा त्याच्याकडे बघेल. तर असो ह्यो मुद्दो. असे अनेक मुद्दे आता आपल्या कानार पडतील सुंबडीत कोंबडीमध्ये. तर अशाच नवीन सुंबडीतल्या गोष्टींसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.